राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Indorikar Maharaj ना एक गोष्ट नेहमी कीर्तनातून आपल्याला सांगायचे किंवा अजून पण सांगतात, महिलांना ना लाडका भाऊ किंवा सक्का भाऊ फार वाईट वाटतो आणि एकदम खोटारडा अविश्वास असणारा सक्का भाऊ वाटतो, परंतु मानलेला भाऊ प्रचंड विश्वासू वाटतो. हा मला कधीही सोडणार नाही असा वाटतो मानलेला भाऊ. पण काय होतं कालांतराने काही काळानंतर मग ही गोष्ट लक्षात येते की अरे हा जो आपला सक्का भाऊ आहे, जो आपला रक्ताचा भाऊ आहे, तोच आपला खरा सक्का भाऊ आहे. बाकी मानलेला भाऊ वगैरे सगळं स्वार्थासाठी नातं तयार केलेलं असतं. मी तुम्हाला हे सगळं ह्याच्यासाठी बोलतोय कारण अशाच लाडक्या भावानी मानलेल्या बहिणींना अशा प्रकारे गुंडाळलं होतं काही काळा काळापूर्वी आणि अशा प्रकारे काही विश्वास दिला होता की आम्ही तुमचे सख्या भावापेक्षा जास्त जवळचे, आम्ही तुमचे पाठीराखे आहोत. आणि अचानक त्यांचा स्वार्थ साधून झाला की आता या सगळ्या मानलेल्या बहिणींना त्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. हो, मी लाडक्या बहीण योजनेसंदर्भातलंच बोलतोय. ladki bahin योजनेचा ज्या काही पूर्ण महिला आहेत, कितीतरी कोटीमध्ये हा आकडा आहे आणि ह्या आकड्यामध्ये पाच लाख महिला ह्या बाद करण्यात आलेल्या आहेत किंवा असं म्हणा की पाच लाख महिलांचे अर्ज हे पडताळणीमध्ये बाद करण्यात आलेले आहेत. त्या पाच लाख महिलांना पंधराशे रुपयेचा जो काही हप्ता येणार होता तो काही भेटणारच नाही. आता ह्यांनी काढले की निकष असे काढलेत की ज्या महिलेच्या नावावरती फोर व्हीलर कार आहे या महिलेला लाडक्या बहिणीचे हप्ते भेटणार नाहीत. ठीक आहे, उद्या काय काढतील, ज्या महिलेच्या नावावरती घर आहे, फ्लॅट आहे, जमीन आहे, अशा महिलेला लाडक्या बहिणीचा उपयोग म्हणा किंवा फायदा हा घेता येणार नाही. आणि अशा किती महिला तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्राचा, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान आवास योजना अशा प्रकारची काहीतरी घरांची योजना काढली आणि ही घराची योजना मिळवताना ही योजनेला जो पात्र असतो ना तो पुरुष नसतो, त्या घरातली महिला असते. जेणेकरून उद्या घरबीर झालं, त्यांचा डिवोर्स झाला तर त्या घर महिलेच्या नावावरती घर राहावं, महिलेला बेघर राहू नये म्हणून. आणि उद्या जर का यांनी असा निकष काढला की महिलेच्या ज्या महिलेच्या नावावरती घर आहे, जमीन आहे, अशा महिला बाद होणार आहेत, तर किती महिला ह्या बाद होतील. आज पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी महिलेच्या नावावरती पार्टनरशिपमध्ये घर घेतलं जातं, नवरा बायकोंच्या नावावरती. अशा कित्येक महिला ह्या बाद होतील. आता तुम्ही म्हणाल की हा बरोबर आहे, मग सरकारचे हे निकष असेच पाहिजे, सरकार जे करेल ते योग्य आहे. अहो मग निवडणुकीच्या आधी या सगळ्या गोष्टी करायचं तुम्हाला कोणी अडवलं होतं? मग निवडणुकीच्या आधी तुम्ही अशा प्रकारच्याच महिलांना जाहीर करायला पाहिजे होतं की ज्या महिला खरंच रस्त्यावरती राहतात, बेघर आहेत, त्यांच्याकडे स्वतःची गाडी नाही आहे, अशाच महिला ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, अशा ज्या महिला आहेत याच आमच्या सख्या लाडक्या बहिणी आहेत आणि याच लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार रुपये महिन्याला देणार आहे. हे निवडणुकीच्या आधी तुम्ही का नाही बोलला?
ह्याचा अर्थ काय होतो की सरळ सरळ तुम्ही या सगळ्या लाडक्या बहिणींची फसवणूक केलेली आहे आणि घोर फसवणूक केलेली आहे. ह्या सगळ्या यंत्रणांचा पैसा तुम्ही वाया घालवलेला आहे फक्त आणि फक्त तुमच्या निवडणुकांच्या जिंकून येण्याच्या स्वार्थासाठी. आणि तुमचा आता स्वार्थ पूर्ण झाला, निवडणुका जिंकल्या आणि आता तुम्ही ह्या सगळ्या लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडायला लागलात. कारण निवडणुकांमध्ये तुम्ही इतक्या काही चांगल्या घोषणा केल्या, इतक्या तुम्ही आमची ladki bahin आमची ladki bahin म्हणून काही जे काय तुम्ही खोटा सगळा तुमचा प्रेमाचा सगळा जो काही अश्रू वाहत होते डोळ्यातून, झरा वाहत होता तुमचा, तो भरून झाला. आता तुम्ही तुमचा स्वार्थ साधलं, तुम्ही जिंकून आला आणि पाशवी बहुमत मिळाल्याचा तुम्ही काही आनंद मा ते सगळा केला आणि याच बहिणींच्या जीवावरती तुम्ही जिंकून आलात. या बहिणींना तुम्ही आता अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी कारणं दाखवून त्यांचे हप्ते बंद करणार. आणि आता मग मला एक गोष्ट सांगा की जी महा फे निवडणुकांच्या अगोदर जे तुम्ही बोलत होता की लाडक्या बहिणींना मी सहाशे रुपये एक्स्ट्रा वाढवून देऊ, म्हणजे आधी पंधराशे रुपये दिले, आता अजून सहाशे रुपये वाढवून देऊ, म्हणजे एकवीसशे रुपये वाढवून देऊ. ज्या महिलांना बाद केले आणि त्या महिलांचे तुम्ही मतं मिळवलेत त्या महिलांचं पुढे काय? त्या महिलांना तुम्ही दिलेलं आश्वासन काय? सोडा ते, तुम्ही कुठलं आश्वासन पाळून दमणारे लोकं झालात, कुठे आश्वासनं पाळले तर आजपर्यंत? हां, आता पुन्हा एकदा नवीन एक बातमी येते समोर की आता आजचीच बातमी आहे की राऊत, संजय राऊत आणि राहुल गांधी आणि बाकीच्या इतर लोकांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये असं सांगण्यात आले, संजय राऊतांकडनं असा आरोप करण्यात आला आहे की एकोणचाळीस लाख ही बोगस मतदा मतं आहेत आणि ही बोगस मतं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये आली आणि ती पडली आणि ह्या बोगस मताचा हिशोब कोणाकडे नाही आहे. जरी अशा प्रकारची काय जर घटना असेल तर ही अत्यंत गंभीर आणि भयानक आहे. मग हे सगळं पाशवी बहुमत जे मिळालं तुम्ही म्हणता, हे पाशवी बहुमत तुम्ही एकतर लाडक्या बहिणींना खोटं बोलून तुम्ही त्यांचा विश्वास जिंकला आणि परत परत पाठीमध्ये त्यां-, तुम्ही त्यांच्या खंजीर खुपसला. पण लक्षात घ्या, याच लाडक्या बहिणींचा आशीर्वाद तुम्हाला जसा मिळाला ना तशी बदुआ तुम्हाला देखील भेटेल. आणि जर का तुम्हाला बदुआ भेटली तर तुमची उतरता कळा सुरू झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही त्यांना पंधराशे रुपये देण्याचं आमिष दाखवलं आणि त्या आमिष दाखवून तुम्ही निवडणुका जिंकल्या आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जेव्हा सत्ता आली त्यावेळेला तुम्ही त्यांचं पंधराशे रुपये कमी केले, जे आधी तुम्ही सरसकट म्हणून तुम्ही सगळं महिलांना दिले, जे काही निकष लावायचे होते, जे काही तुम्ही त्रुटी टाकायचे होत्या ते आधी टाकायचे होत्या आणि मग द्यायच्या होत्या. त्यांच्या घशातलं काढून तुम्ही आता परत जर घ्यायचा प्रयत्न केला तर जर का महिलांनी, तुमच्या लाडक्या बहिणीने जर तुम्हाला बद्दुआ द्यायला सुरुवात केली, तुम्हाला कोणी वाचू शकत नाही. आणि आता हे जे काय आज गंभीर आरोप झालेले आहेत की महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये, विधानसभा निवडणुकामध्ये एकोणचाळीस लाख मतदान हे बोगस झालेलं आहे आणि जर हे काय खरं निघालं असेल तर ह्याचं उत्तर तुम्हाला जनता देईल.
तुमचं काय मत आहे? लाडक्या बहिणींना फसवणूक झालेली योग्य आहे का अयोग्य आहे? आणि लाडक्या बहिणींचे अशा प्रकारचे निकष दाखवून जे लाडक्या बहिणींचे फॉर्म आता रद्द करतायत काही कारणं सांगून, हे कितपत योग्य आहे? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.